माणिकराव कोकाटे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसंदर्भात वक्तव्य केलं होतं आणि त्यांच्या या वक्तव्यावर विरोधक चांगलेच आक्रमक झाले चिडले कोकाटे हे कृषी क्षेत्रातील कामरा आहेत असा हल्लाबोल विरोधकांनी केलेला आहे तसंच माणिकराव कोकाटेंवर त्यांनी संताप व्यक्त केलेला आहे कर्जमाफीच्या पैशातून काय करता असा अजब सवाल कोकाटे यांनी शेतकऱ्यांना विचारला होता आणि या उपहासात्मक प्रश्नानंतर माणिकराव कोकाटे यांच्यावर विरोधकांनी संताप व्यक्त केला मला एक सांगा आता हे मीडिया चालू असं बोलत नाही तुम्हाला ना कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाला काय करता तुम्ही शेतीमध्ये गुंतवणूक आहे सरकार शेतीमध्ये गुंतवणूकीला पैसे देणार तुम्हाला आता माध्यमातून तुम्हाला पाईपलाईन ला पैसे इरिगेशन ला पैसे आहेत तुम्हाला क्रॉप ला पैसे आहेत शेतला पैसे आहेत पैसे आहेत कोण सरकार शेतकरी करत विमाचे पैसे पाहिजे याचे पैसे पाहिजे मग करा करायला मला एक सांगा माणिकराव कोकाटे म्हणजे मला वाटतं कृषी क्षेत्रातले कुणाला कामरा झालेले खरं म्हणजे माणिकराव कोकाटे हे राजकारणामध्ये अनेक वर्ष आहेत त्यांनी अशा प्रकारची विधानं करू नये शेतकऱ्यांना दुखावणारी का करतायत त्या अशी अजित पवारांनी प्रफुल्ल पटेल माणिकराव कोकाटे को अशा लोकांना जर लगाम नाही घातला ती तर त्यांचं काही खरं नाही म्हणजे तिन्ही तिघांची जर भाषणे ऐकलीत तुम्ही तर त्यांनी बोलते कॉमेडी शो सुरू केलेले आहेत स्वतः अजित पवार कॉमेडी शो करतायत सध्या